आहे. आपलं Nashik हरित Nashik या मोहिमेअंतर्गत आज पहिल्या टप्प्यात एक हजार नवीन झाडांची लागवड करायला सुरुवात झाली आहे. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, साधू महंतांच्या प्रमुखांच्या भव्य वृक्षारोपण सोहळ्याला आता सुरुवात झाली आहे. वृक्षारोपणासाठी आंध्र प्रदेशच्या राजमुंद्री येथून खास देशी प्रजातीचं झाड मागवण्यात आलेलं आहे. टप्प्याटप्प्यानं शहरात तब्बल पंधरा हजार झाडांची लागवड होणार आहे. आज या मोहिमेच्या अंतर्गत मखमलाबादसह इतर चार ठिकाणी पहिल्या टप्प्यात एक हजार झाडं लावली जाणार आहेत. तपोवनातील वृक्षतोडीच्या मुद्द्यावर गेल्या काही दिवसांपासून ही मोहीम आजपासून सुरू करण्यात आली आहे. Nashik मध्ये आता झाडांची लागवड सुरू झाली आहे. टप्प्याटप्प्यानं या झाडांची लागवड करण्यात येणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, आजपासून ही झाडं लावण्याची मोहीम सुरू होतीये, नेमक्या कशा पद्धतीनं या सगळ्या टप्प्यांचं नियोजन असणार आहे?
दीपाली, आपण जर बघितलं तर Nashik मधील वृक्षतोडीचा हा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून गाजतोय, त्यावरून राजकारण देखील चांगलंच तापलेलं आहे. दरम्यान ही झाडं तोडण्यापूर्वी आम्ही वृक्ष लागवड ही करू, वृक्षारोपण आपण करू, एक झाडाच्या बदल्यात दहा झाडं लावले जातील असं कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून सांगण्यात आलं होतं. आणि आज आपण जर बघितलं तर हा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम जो आहे तो हाती घेण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे एकूण पंधरा हजार झाडं ही लावण्यात येणार आहेत. हैदराबादच्या राजमुंद्रीवरून ही झाडं आणण्यात आलेली आहेत आणि पहिल्या टप्प्यातील झाडांचं सोहळा जो आहे तो आज पार पडतोय. आपण समोर ही जर दृश्य बघितली तर कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन इथे दाखल झालेले आहेत. साधू महंतांचा सध्या सत्कार हा करण्यात येतोय आणि त्यानंतर आज तीन ठिकाणी हे कार्यक्रम होतील आणि कालिदास कला मंदिरामध्ये ई भूमिपूजन देखील होणार आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर एकीकडे आचारसंहिता ही कधी महापालिकेची लागू अशी परिस्थिती आहे, तर दुसरीकडे आज हा मेगा इव्हेंट खरं तर भाजपकडून राबवला जातोय. आपण या सोहळ्याला बघितलं तर त्र्यंबकेश्वरचे देखील साधू महंत हे उपस्थित आहेत आणि या साधू महंतांच्या उपस्थितीमध्ये आजचा कार्यक्रम हा हाती घेण्यात आलेला आहे. एकंदरीतच कुठेतरी जो वृक्षतोडीवरून जो वाद सुरू आहे तो वाद कुठेतरी वाद शमवण्याचा देखील प्रयत्न हा एकी एकीकडे भाजपकडून केला जातोय.
निश्चितच प्रांजल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी प्रांजल. तर Nashik मध्ये आता झाडांची लागवड सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यात एक हजार झाडांची लागवड करण्यात येणार आहे. आंध्र प्रदेशातून ही झाडं मागवण्यात आली आहेत.